चंद्र जे। जे जे। जे या वर प्रभु श्री रामचंद्र की सनातन हिंदू धर्म की जय जय श्री राम जय छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जय श्री राम या बातमीचे प्रायोजक स्पाइस एंड नाइस इव्हेंट्स सोलापूर फुलगामाबडी जे सत्तावीस निष्पाप असं आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं त्याबद्दल मी प्रथमत सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो हे मुस्लिम झयादीवृत्तीच्या लोकांनी ठरवलेत आता जगाबदी चोपन्न मुस्लिम राष्ट्र झाले पंचावन्न राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर हो आहे अदाप आम्ही हे मुस्लिम राष्ट्र होऊ देणार नाही येणाऱ्या दोन ते चार पाच वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही आमचं जीवाचं रान होऊ दे आमचं बळी जाऊ दे आम्ही जा हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही आणि जे अतिरेकी मारले ज्या वृत्तीचे लोक धर्म सांगून मारले कोण आहे धर्माचे कुठला आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या गाठले आम्ही अतिथी देव भव म्हणतो त्यांनी अतिथी देव भव मानत नाही आम्ही या त्या गोष्टीचं ज्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार गाठलो त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं आढळलंय येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून मोतः तडपडून मारणार आहे श्री करणी वैशी भरणी हे पाकिस्तानचं होणार आहे जय हिंद जय श्रीराम जय महाराष्ट्र जे धर्म विचारून जे अतिरेकाने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मारलं त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू त्याचं कारण आहे वेगळं एक लक्षात ठेवा हे मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हावं आहे हे शब्द लक्षात ठेवा तिथून हिंदू पलायन व्हावं आहे तिथं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती कारण की जसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी शासनमध्ये हल्ला केलेला आहे तिथं सत्तावीस जानेवारी मेलेले असतील पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत एक लक्षात ठेवा हजारो हिंदू मेलेले आहेत हजारो हिंदूचा फन व्हा लागलंय ते सरकारला का, का जाग येत नाही तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडे काश्मीरकडे कारण की काश्मीरमध्ये का झालं तर सगळं जग लक्ष देत आहे म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले त्यांची श्रद्धांजली व्हा त्या अतिरेक्यांना पकडा त्यांना खलस करा पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या कारण की तिथं ममता बॅनर्जी यांनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे के केलंय मी त्यांना एकच सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी तोटा पाकिस्तान लिहिलेला आहे हे वाचा सर्वांनी वाचा थोडा पाकिस्तान त्याच्यामध्ये लिहिलेला इस्लाम काय या महापुरुषांनी लिहून ठेवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की हेच महाराज ये, ये लिहून आहे इस्लाम काय त्याच्यामध्ये आहे आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत मी थोडे चढवजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो डायझन होंडा मध्ये दमदार ऑफर तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा वन हंड्रेड अँड टेन आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फायव्ह वर मिळवा जबरदस्त फायदे तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी डायझन होंडा हॉटेल कामत समोर ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर संपर्क पंच्याण्णव